नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची ग तू राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की त्यात मधू वहिनीवरती जोरात ओरडते आणि म्हणते, कबीर माझा मुलगा आहे, त्यामुळे त्याच्या बाबतीत जो काही निर्णय घ्यायचा आहे तो मला घेऊ द्या, तुम्ही मधी पडू नका. आता मात्र वहिनी लगेच बोलतात, अगं मधू, कबीर माझा कोणीच नाही आहे का? मी त्याच्याबद्दल काही बोलू शकत नाही का? असं कसं बोलू शकते तू? आणि तू पण एक बाई आहेस ना, मग एक बाईचा विचार कर ना. बाईला आपला नवरा, संसार किती महत्त्वाचा असतो, त्यामुळे तुला गुंजाचा विचार करायला नको आहे का? तू फक्त कर्तव्यामुळे आंधळी झाली मधू, असे आता वहिनी म्हणत असतात. तेव्हा लगेच कबीरचे बाबा बोलतात, वहिनी प्लीज शांत व्हा ना, जरा शांततेने विचार करूया ना. मग आता काका लगेच वहिनीवरती ओरडतात आणि म्हणतात, विजया तू जरा गप्प बैस. आता वहिनी लगेच काकांना म्हणतात, म्हणजे तुम्हा सगळ्यांना गुंजा सून म्हणून मान्य नाही आहे तर? आता लगेच माया जोरजोरात टाळ्या वाजू लागते आणि हसते आणि म्हणते, वा मधुश्रीताई वा, काय मस्त ड्रामा मांडलाय ना तुम्ही. इथे माझ्या मृण्मयीला न्याय द्यायचं सोडून त्या मोलकरणीला न्याय कसा मिळेल हे बघताय तुम्ही. इथे माझ्या मृण्मयीचा संसार मोडलाय त्याचा कोणीच विचार करत नाहीये. तेव्हा लगेच कबीरचे बाबा हात जोडून सर्वेश दादासमोर येतात आणि म्हणतात, प्लीज शांत बसा सगळ्यांनी, आता कोणीही काहीही बोलू नका. आणि दादा आम्हाला माफ करा, खरंच आमचा मुलगा चुकलाय, त्यामुळे आता जो काही निर्णय घ्यायचा आहे तो तुम्ही घ्या, आम्ही आता कोणीही काहीही बोलणार नाही, त्यामुळे दादा तुम्ही जो निर्णय द्याल तोच योग्य असेल. तेवढ्यात लगेच कबीर म्हणतो, पण मला हे मान्य नाही आहे. मग आता लगेच मृण्मयी समोर येते आणि म्हणते, कबीर काय झालंय आपण ना? तेवढ्यात माया म्हणते, थांब मृण्मयी, काही समजून घेण्याची गरज नाही आहे, तू शांत बैस. तेवढ्यात लगेच मधू ओरडते आणि म्हणते, अरे कबीर का मान्य नाही आहे? तेव्हा कबीर म्हणतो, कारण मी प्रेमात पडलोय, पहिल्यांदी प्रेमात पडलोय आयुष्यात, आता मला नवीन सुरुवात खोट्यावरती करायची नाही आहे, त्यामुळे मी माझ्या प्रेमाची कबुली देतोय. माझं गुंजावरती खूप प्रेम आहे आणि म्हणूनच मला आमच्या लग्नाची जबाबदारी घ्यायची. आता मात्र मृण्मयी व सर्वांना धक्काच बसतो. आता सर्वेश मामा धावतच कबीरजवळ येतात आणि लगेच कबीरचा गळा घट्ट आवळतात आणि म्हणतात, माझ्या मृण्मयीशी तू रीतसर पद्धतीने लग्न केलंय आणि तू तिला फसवतोय, अशी फसवणूक मी तिची होऊ देणार नाही. तेव्हा लगेच कबीर म्हणतो, मी तर आधी फसवत होतो, पण मामा आता सगळं काही खरं बोलतोय, हो माझं गुंजावरती प्रेम आहे. तेव्हा लगेच कबीरचे बाबा बोलतात, अरे कबीर तू चुकतोय. तेव्हा कबीर म्हणतो, नाही मी खरंच प्रेम करतोय गुंजावर आणि खरं बोलण्यात कुठली आली चूक? तेव्हा कबीरचे काका बोलतात, अरे कबीर तू तुझ्या बायकोवरती अन्याय करतो. तेव्हा कबीर म्हणतो, खरं तर मी आता गुंजालाच माझी बायको मानले. आता मात्र मधू लगेच समोर येते आणि म्हणते, कबीर काय चाललंय तुझं, का असा वागतोय? तेव्हा कबीर म्हणतो, आई तुम्हाला ओळखते ना, कधी लहानपणापासून मी म्हटलंय का तुला मला एखादी मुलगी आवडते? लग्न प्रेम हे सगळं माझ्यासाठी एक प्रायोरिटी म्हणून होतं, मी कधीच त्याच्याकडे असं प्रेमाने बघितलं नाही. आणि मृण्मयीशी लग्न, मामा तुम्ही म्हणत होता ना लहानपणापासून मृण्मयीवर तुझं प्रेम आहे म्हणून, नाही. मी फक्त जबाबदारी म्हणून मृण्मयीवरती लग्न केलंय आणि मृण्मयीबरोबर सुखाचा संसार करावा असं सगळ्यांना वाटत होतं म्हणून मी लग्न केलंय. आणि हो, मला फक्त लहानपणापासून एवढंच ऐकायला आलंय, मामांचे आपल्यावरती खूप उपकार आहेत, खूप उपकार आहेत. आणि मग मोठा झाल्यानंतर त्याच मामाच्या मुलीचं माझ्यावरती प्रेम होतं असं मला कळलं. आणि मग एवढे उपकार असताना त्या मामाच्या मुलीला नकार कसा देऊ शकलो असतो मी? त्यामुळे मी सतत इतरांचाच विचार करत आलो, कधीही स्वतःचा विचार केला नाही. पण आज पहिल्यांदा स्वतःसाठी काहीतरी मागतोय, पण सगळेजण असे वागतायत. आता मात्र सर्वजण शांत बसलेले असतात. इथे मृण्मयीही रडत असते, तिलाही धक्का बसलेला असतो, कारण कबीरचं तिच्यावरती प्रेमच नसतं. तेव्हा लगेच माया म्हणते, काय चालू आहे? शटाप! इथे ना तुम्हाला तुमचं घर नाही आहे का? इथे माझ्या घरात उनी दुनी काढतायत. माझ्या मृण्मयीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचं सोडून तुमच्या काय पहिल्या आठवणी काढतायत? तेव्हा आता कबीर लगेच मायाजवळ येतो आणि म्हणतो, हे बघा मामी, माझ्या घरच्यांना काही बोलायचं नाही आहे, सांगून ठेवतो. आणि हो, विषयातून विषय निघाला म्हणून आम्ही पहिलं काही सांगतोय. आणि हो मामी, तुम्हाला मृण्मयीविषयी बोलायचं आहे ना, मग ऐका. डोंगरवाडीवरून आल्यानंतर मी मृण्मयीला तिच्या बायकोचा हक्क सगळं काही देणार होतो. ती म्हणत होती ना मला प्रेम, टाईम असं काही देत नाही कबीर, ते सगळं करणार होतो मी. पण ज्यावेळेस मी तिच्याजवळ गेलो, तिच्या प्रेमात पडणार, त्याच वेळेस तिने मला दूर ढकललं, माझ्यावरती संशय घेतला. आणि हो, त्यानंतर तर ती गुंजाविरुद्ध षडयंत्र पण रचायला लागली. तुम्हाला माहीत असेल, तुम्ही पण होता ना यात सामील. आता लगेच माया कबीरवरती ओरडते आणि म्हणते, गप्प बैस, स्वतःवरती चिखल उडायला लागला म्हणून दुसऱ्यावरती आरोप करतोय का? तेव्हा आता लगेच माया भडकते आणि म्हणते, आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून चालते वा सगळे सरपोतदार, इथे तुम्हाला थांबायला घर मोकळं नाहीये, लगेचच्या लगेच चालतं व्हायचं, गेट आउट. तेव्हा आता लगेच वहिनी ओरडतात आणि म्हणतात, मायाताई तुम्ही काय बाहेर काढताय आम्हाला, आम्हीच जातो इथून. आणि हो, तुम्हाला जिथे जायचंय ना तिथे जा, काय करायचंय आमच्या विरुद्ध ते करा, पण मी सांगते कुणाला पटो न पटो, मी मात्र कबीरच्या बाजूनेच आहे. आणि आता जी इथे जे काही घडलं ना ते अगदी योग्य होतं, असे म्हणून आता वहिनी लगेच रागातच तिथून निघून जातात. तर काकाही त्यांच्या पाठोपाठ जातात. तेव्हा मधू म्हणत असते, वहिनी थांबा ना, प्लीज ऐका ना. मग कबीरचे बाबा लगेच सर्वेश मामासमोर हात जोडतात आणि म्हणतात, दादा आमचा मुलगा चुकलाय, प्लीज आम्हाला माफ करा. तेव्हा आता मधूही हात जोडते आणि म्हणते, हो दादा, खरी गुन्हेगार तर मी आहे, कारण आमच्या मुलाने असा पेच मांडलाय की आम्ही यातून सुटूच शकत नाही. मग आता मधू आणि कबीरचे बाबा लगेच मृण्मयीसमोर हात जोडून उभी असतात. पण मात्र मृण्मयी त्यांच्याकडे खूप रागाने बघते आणि मान वळवते. आता ते दोघेही तिथून निघून जातात. त्यानंतर गुंजा लगेच हात जोडून मृण्मयीसमोर उभी राहते आणि म्हणते, मृण्मयीताई मला माफ करा.
मृण्मयी म्हणते, शटाप, मला ताई म्हणायचं नाही आहे, इथून पुढे माझ्याशी एक शब्दही बोलायचा नाही. आता गुंजा लगेच तिचे पाय पकडते आणि म्हणते, मृण्मयी ताई, तुमचा संसार काढून मला माझा संसार उभा नाही करायचा, प्लीज तुम्ही घरी चला, मी लगेचच्या लगेच तिथून निघून जाते. आता ती मृण्मयीला विनवणी करत असते. तेवढ्यात लगेच कबीर येतो आणि गुंजाला हाताने उठवतो आणि म्हणतो, गुंजा असं करण्याची काही गरज नाही आहे, चल तू इथून, असे म्हणून गुंजाला तिथून घेऊन जायला लागतो. तेवढ्यात लगेच मृण्मयी म्हणते, थांब कबीर, तुझा हा फायनल येणार आहे, खरंच तुला हिच्याबरोबर संसार करायचा आहे, संसार थाटायचा आहे तुला हिच्याबरोबर, बोल ना कबीर. मात्र कबीर काहीही बोलत नाही, शांत बसलेला असतो. तर तिथून निघताच लगेच मृण्मयी म्हणते, thank you Kabir, असे म्हणताच कबीर बोलतो, मृण्मयी सॉरी, पण आपण लहानपणापासून चांगले मित्रमैत्रीण होतो, मी तुझ्याबरोबर कायम राहिलो, पण कधीही तुझा गैरफायदा घेतला नाही. आणि हो मृण्मयी, आपल्यात प्रेम कधीच नव्हतं, माझ्या बाजूने फक्त जबाबदारी आणि तुझ्या बाजूने म्हटलं तर हट्ट, त्यामुळे जबाबदारी आणि हट्टाने प्रेम होत नाही, जमलं तर मला माफ कर, असे म्हणून आता कबीर मृण्मयीसमोर हात जोडतो. आता लगेच तो गुंजाचा हात हातात घेतो आणि तिला तिथून घेऊन जातो. आता मात्र मृण्मयी खूपच रागाने कबीरकडे बघत असतो. तर सर्वेश मामा काही न बोलता शांत उभे असतात. त्यानंतर इथे आता सर्वजण घरी आलेले असतात. तर कबीरचे बाबा जोरात बेल वाजवत असतात, पण मात्र तरीही बाबळी दरवाजा उघडत नाही. तेव्हा लगेच कबीरचे काका बोलतात, अरे अशोक, त्यांना ना दरवाजा उघडता येत नसेल, तुझ्याकडे चावी आहे ना, मग उघड. मग आता लगेच सर्वजण दरवाजा उघडून आतमध्ये येतात. तरी ते बाबळी दरवाजातच सुन्न होऊन बसलेली असते. असा भयंकर अवतार बघताच मधू आणि वहिनी सर्वजण घाबरून जातात. तेव्हा वहिनी बोलतात, अगं मधू, यांना काय झालंय, काय होतंय, थांब बरं मी पाणी घेऊन येते त्यांच्यासाठी. म्हणून वहिनी पाण्याचा ग्लास घेऊन येतात आणि म्हणतात, बाबळीताई धरा पाणी प्या. आता बाबळी लगेच जोरात तो ग्लास फेकून देते. तेवढ्यात गुंजा आणि कबीरही दरवाजात आलेले असतात. गुंजा पळतच आईजवळ येते आणि म्हणते, अगं आई काय झालंय तुला, काय झालंय? आता कबीरचं लक्ष लगेच त्या फोटोकडे जातो. त्याला मात्र धक्काच बसलेला असतो, कारण लगेच त्याला समजतं की बाबळीला सर्व काही सत्य समजलेलं आहे. तेव्हा गुंजा म्हणत असते, अगं आई सगळं काही ठीक आहे, तू बरी आहेस ना, काय झालंय नेमकं सांग ना. तेवढ्यात लगेच कबीर आता गुंजाला खुणवतो. तेव्हा गुंजाही त्या फोटोकडे बघते. आता मात्र सर्वांना धक्का बसलेला असतो की बाबळीलाही समजलेलं आहे. आता कबीर लगेच बाबळीला म्हणतो, तुम्ही ठीक आहात ना, काय झालंय तुम्हाला? तेव्हा बाबळी लगेच कबीरचा हात झिटकारते आणि म्हणते, लांब राहा, माझ्या मुलीपासून लांब राहा, तुमची सावलीसुद्धा तिच्यावरती पडता कामा नये. आता बाबळी लगेच तो अल्बम हातात घेते आणि म्हणते, ही पोरगी कोण आहे, कोण आहे ही पोरगी? त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, बाबळी म्हणत असते, माझ्या आयुष्यात जे झालं ते मी माझ्या मुलीच्या आयुष्यात होऊ देणार नाही, मी तिला इथून घेऊन चालले. तेव्हा आता बाबळी आणि गुंजा दोघेही तिचं गाठोडं घेऊन निघालेले असतात. तर कबीर म्हणत असतो, गुंजा थांब. आता त्या घराबाहेर निघणार तेच दोन गुंड पळत येतात. त्यांनी तोंडाला रुमाल बांधलेला असतो आणि ते गुंजाला पकडून घेऊन गाडीत जातात. बाबळी जोरात ओरडते, गुंजा. तेवढ्यात आता सर्वेश मामाही तिथे आलेले असतात. आता सर्वेशने बाभळीला बघितलेलं असतं, त्यामुळे गुंजा ही सर्वेश आणि बाभळीची मुलगी हे सत्य आता लवकरच समोर येणार, आपल्याला बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्या.